मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत आदिवासी पाड्यात, सातपुड्या पर्वतरांगेत आणि लोकसभा निवडणूक सुरू आहे. बीजेपीकडून डॉक्टर हिना गावित तर काँग्रेसकडून गोवाल पाडवी उभे आहेत आणि आपण आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत. काय दादा, नाव काय आपलं?
प्रकाश शंकर पावरा.
हा, प्रकाश दादा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं लोकसभेची परिस्थिती कशी आणि ते शेतकरी म्हणून कसं बघताय याकडं? काय म्हणाल, आदिवासी पाड्यात काय कोणाचं वातावरण आहे?
हिना गावीचं वातावरण चांगलं आहे थोडं.
हा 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 काय काय पहिले देखील खासदार हिना गावित होत्या, काय काय विकास कामं केले काही?
त्यांचं विकास चांगलं केलं त्यांनी, ताईंनी जे केलं ते चांगलं केलं. जलजीवनचं काम मस्तपैकी केलं त्यांनी. आणि आमचं वकवाड ते दुर्बड्या डॅमचं गड काढण्यात केलं काम त्यांनी. लाईटची सोय केली आणि शेतकऱ्यांना शेतात विहीरचं काम केले त्यांनी. आणि अजून ज्यांना घर न होते त्यांना घर दिले त्यांनी.
बापरे, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं सांगताय ते की एखादं बीजेपी कार्यकर्ते सारखं सांगताय, पण तुम्ही शेतकरी आहेत ना नक्की?
हो, शेतकरी आहे.
शेतकरी, बरोबर.
शेतकरी आहे.
आपण बघू शकतो शेतकरी आहेत आणि यांचं असं म्हणणं आहे की हिना गावितांचं वर्चस्व बऱ्यापैकी या भागात आहे. पूर्ण परिसरात काय वातावरण आहे, कसं वातावरण आहे?
पूर्ण परिसरात तर आहे चांगलाच जोर आहे हिनाताईचं. त्याने जेही केलं ते चांगलंच केलं आहे आपल्या.
काँग्रेसचं काय वाटतं?
त्यांनी पेपरच्या आधी आले होते तेव्हापासून काहीच आले नाही ते अजून. गोवाल पाडवीने आहे. अजून आम्ही त्यांना बघितलं सुद्धा नाही गोवाल पाडवीला. त्यांचं दर्शन नाही झालं अजून खेड्यापाड्यावर. आणि हिनाताईने दोन वेळेस मीटिंग घेतली त्यांनी, आपल्या गावात पण आली, घरोघरी फिराली हिनाताई. शिरपूरला पण मीटिंग घेतली त्यांनी. जे वरचे खासदार आमदार आहे ते सगळे झाले आणि सगळं त्यांच्या कृपाय असे काम व्यवस्थित सगळं काही चालू आहे.
काय तुमच्या शेतात काय काम चालू आहे आता?
आता शेतात हे गड टाकलेले आहे धरणावरून.
कुठल्या धरणावरून?
वकवाड दुर्बडिया धरण आहे, तिथून गड आम्ही ट्रॅक्टराने आणतो, भरून ते देतात. नुसतं आमचं डिझेल खर्च आम्हाला लागतो.
आणि याचा तो कुठेतरी मला वाटतं बीजेपी कडून त्या काही हे झालंय.
हो, बीजेपी कडून झालं आहे. हिनाताईने केलं ते सगळं, जे केलं ते त्यांची देणंच आहे.
आता काँग्रेसचे गोवाल पाडवींना काय सांगू इच्छिता तुम्ही?
त्यांची भेटच नाही झाली तर आपण कसं काय सांगू शकतो त्यांना अजून?
हा हा हा
यायला पाहिजे, लोकांना समजायला पाहिजे त्यांनी, पण ते तसं काहीच काही नाही केलं.
बरोबर बरोबर. आपण बघू शकतो की काँग्रेसचे गोवाल पाडवी हे अद्याप आमच्यासमोर आले नाही, ते अद्याप भेटले नाही, त्यामुळे ते त्यांना आम्ही काहीच सांगू शकत नाही. मात्र हिना गावित आमच्याकडे दोन वेळा येऊन गेल्या, त्यांनी मिटिंगा घेतल्या, बैठका घेतल्या आणि याकडं हिना गावित बीजेपीचं चांगल्यापैकी वातावरण असल्याचं या शेतकऱ्यांचं सांगणं आहे. अमोल राजपूत, शिरपूर.